<laughs> तर आमची तयारी चालू आहे आता देवाला जायची सकाळ सकाळ. आम्ही सगळे चालू आहे देवाला. आमच्या संग कोण कोण आहे तिकडे दाखव, कोण कोण आहे दाखव.
<laughs> इकडं मम्मी, मामी, आजी,
इकडे मम्मी, मामी, आजी, बबली, दीदी, दादा. तिकडे गाडीत दाखव कोण कोण आहे दाखव.
चला
ए थांब नका लावती गा ही टाकायची की आतमध्ये रॅक टाकायचं.
चला आता दरवाजा हे पॅक केलं तर आणि निघाले आता देवाला. तर माझं लोक असं आहे. आणि चुनरी वगैरे सगळी घेतली बघा ह्या कुलवरीकडे. चला आता जाऊ देवाला, बघू पहिल्यांदा कोण कोणता देव करते तर. हम्म, चला चला आजी.
तुमच्या देवाचं हर हर महादेव आज की जय.
हर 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 महादेव मलजीबा महाराज की जय.
सुखरूप न्या, सुखरूप आणा घरी आम्हाला. सर्वात चांगलं हो द्या.
तर आता आम्ही चाललोय सगळी देवाला, गाडी सगळे बसून.
चांगला होत असतो देवाचं पाणी आपण झाड दोन झाड देवाची
देवाची झाड इथं नाही कुठं दुःख देणार.
मग काय हे आमचं महादेवाचं मंदिर. आता आम्ही सगळी चाललोय देवाला.
आपला पाय वर ठेवायचा का कुठं कुठं ठेवायचा पायाला जागा, पायाला जागा असं होती.
चला कशी बघते. चला जाऊ देवाला.
काय ठेवाय आहे का जागा?
पहिलं देवस्थान चाललोय आम्ही शिगोडचा खंडोबाला.
खिडक्या उघडा ठेवा, खिडक्या उघडा. सावकाश जाव, सावकाश येऊ.
तर आमचं नियोजन चेंज झालंय. आता आम्ही चाललोय कमला देवीला, म्हणजे करमाळ्यामध्ये. आता आम्ही आलो देवीच्या पाया पडायला. इथं देवीच्या वगैरे पाया पडून झाल्यानंतर जाणार आहे आम्ही पुढं शेगोडला. काय का नाही मग ब्लॉग वगैरे
बोल की, बोल, सुट्टी बोल की जरा.
हा
सुट्टी बोल की. तुझी मम्मी किती बोलती का?
आहे का नाही?
हा.
हा देवा दिला काय म्हणतात घरची.
जेवली.
हा
आता वर केला पण मला.
तर आलो इथं मंदिरात. हे आहे कमला भवानी. कमला भवानीच आहे ना? होय,
हा, कमला देवी, कमला देवी, कमला भवानी.
कमला भवानी देवीचं मंदिर आहे हे. इथं आला, इथं अलीकडेच लावा, इथं साईडला हा लावा, इथंच पलीकडं लावा, नाही गाडचं. हे उतरा, काच फिच लावा तवर. हे आहे कमला भवानी मंदिर आणि आम्ही आलो इथं पाया पडायला. आमची पहिली सुरुवात होते या कमला देवीपासनं पाया पडायची सुरू.
हम्म.
आणि आम्ही पहिल्यांदाच आलोय.
पहिल्यांदाच ह्याच्या आधी शूटिंगला लय वेळा आलतो, जोडीने पहिल्यांदा आले लग्न करून.
हा जोडींना लग्न करून शूटिंगला नाही, शूटिंगला पण आलतो आहे की नाही?
आलत आलत सांगला सांग शूटिंग करा.
हां, सॉंग शूटिंगला बी आलतो. आमचं पहिलं दर्शन आता इथून चालू होतं देवीपासून आहे का नाही?
हम्म पण मामा पण यायला लागले.
हां, मामा मामा पण यायला लागलेत. फोन चालू आहे ह्यांचा, बाकी सगळे इकडे इथं. चला मग आपण घेऊया दर्शन देवीचं, देवीच्या सुरुवातीपासून.
दक्षिणा ठेवावं लागतंय.
जरा पाया पडा धर.
हम्म.
धर रे.
फायनली आता दर्शन करून चाललोय आम्ही दुसरीकडं. दर्शन वगैरे झालं आमचं देवीचं. आता चाललोय आम्ही खंडोबाला, आहे की नाही?
शेवटच्या.
शेगुडच्या खंडोबाला चाललोय आम्ही सगळी दर्शनाला. चला जाऊया आपण सगळी दर्शनाला. तर आम्ही आलो आता शेगुडला पाया पडायला. शेगुड म्हणजे आमचं खंडोबा देवस्थान म्हणजे कुलदेवता आहे आमचं शेगुडचं. आता आम्ही दर्शन वगैरे घेणार आहे. आताच करमाळ्यावरनं दर्शन वगैरे घेऊन आलोय. शेगुडचं दर्शन वगैरे झालं की पुढल्या दर्शनाला जायचं.
हम्म.
बाकीचे सगळे आता मागणं चालत येते ते एक एक. चला चला मग.
तो नाही बुटा सकट आहे पिल्या, तो नाही बुटा सकट नवर
इकडे कुठल्या साईडला?
चालू दे बारकं पोरगं.
देवायची हो.
कोणत्या हातावर घ्यायची आता?
पेलो घाल पाय, पेलो पेलो पेलो.
कोणत्या हातावर घ्यायची?
तो आजारी घाल बुट.
उचला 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 उचला.
घाल घाल घाल.
तुम्ही खाल्ली
उचलू का?
अगं बाय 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 बाय.
तुला बोलायला होतं निघून येते. त्याने बोलायला होतं इकडून निघाले त्याने.
तरी दहा रुपये दिले बस.
येळकोट येळकोट जय मल्हार. येळकोट येळकोट जय मल्हार. हे आहे आमचं देवस्थान, कुलदेवस्थान खंडोबाचं. आमचं दर्शन वगैरे झालंय. आता आम्ही जाणार आहे दुसरीकडं. फायनली आम्ही आलो आता राशींच्या देवीला पाया पडायला. पांडुमामा बी आल्यात. <clears throat> आता आमची गाडी लावली इकडं पटांगणात सावलीला. काचा लावा सगळे काचा. झालं का बांधलं का? चला पांडुमामाला फोन करतो. पामाला मामाला म्हणतो या इकडं आता डायरेक्ट पाठीमाग गाडी लावायला सावलीला. ए चला लवकर, चला चला इकडे सरळ जायचं. पिल्या चल चला सगळी येतो म्हणल्यात. हे आहे राशींची देवी. आम्ही सगळे आलेत पाया पडायला. सगळे आलेत पाया पडायला देवीचे.
फायनली आता दर्शन वगैरे झालं आहे की
हा, दर्शन झालं आता. कर्मा नाही राशीन.
नाही? राशीनमध्ये कर्मा नाही, मागाशी एक झोप खाली गाडीमध्ये तो. आता आम्ही चाललोय अं, आमच्या देवीला, म्हणजे कुलदेवी ते आहे, अं, तिचं नाव आहे काय ग, सांग बर.
अं, ढगाय है ना?
हम्म डगाई देवी म्हणून तिचं नाव आहे. त्याला तुम्हाला लोकेशन बी दाखवतो आणि तिथला निसर्ग क आम्ही पहिल्यांदाच चालले इथं.
मी पहिल्यांदा चालली. तुम्ही ह्याच्या आधी गेलतात मम्मीला घेऊन.
हा, मम्मीला गेलो, मम्मीला गेलतो जेव्हा घेऊन, म्हणजे हे आजारी असताना तेव्हा घेऊन गेलतो.
कोण?
तू आजारी नव्हती त्या टायमाला, मग सरकारी दवाखान्यात ॲडमिट कोण होतं?
हा, मी ऍडमिट होते तेव्हा घेऊन गेलतात. तेव्हा तुम्ही आजारी होतात, तुम्ही नीट झालात, त्यामुळं त्या देवीला गेलतात तुम्ही पाया पडायला.
हां हां मग दर्शन वगैरे घेतलं, तिथून प्रसाद वगैरे घेऊन आलो. मग हिच्यासाठी पण प्रसाद वगैरे घेऊन तिला मस्तपैकी, मग ही बी ठणठणीत झाली.
<laughs> तेव्हा मी हॉस्पिटलमध्ये होते है ना.
आता हां, हॉस्पिटलला होते, सलाने होते.
चला मग.
आम्ही चाललो आता पुढच्या प्रवासाला.
जरा वाकुनी टाक सडा, वाकुनी टाक सडा, जरा दे जरा वाकुनी टाक सडा. थोडं थोडं आपलं मग काहीतरी म्हणायचं, हसवायचं.